तर नमस्कार मैत्रिणींनो, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज बघा आपण या कापडापासून एक सुंदर अशी कुर्ती बनवणार आहोत, शॉर्ट कुर्ती. तर व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मापं घेतलेले आहेत, ते तुम्हाला दाखवते. अगोदर मी जवळून दाखवते बघा एकदम. इथं आपण पूर्ण उंची आहेत ना, जी टॉपची आहे ती 28 इंच घेतली आहेत. जी आपली चेस्ट आहे ती 34 घ्यायला आहे बघा. आणि कमर आहे ते 30 घेतला आहे आणि सीट घेर आहे तो 38 आणि पुढचा गळा आहे तो आपण आपल्या आवडीनुसार आपण घेऊ शकतो. इथं 7.5 घेतला आहे. पाठीमागचा गळा आपण फक्त 2.5 इंच घेणार आहोत, बंद गळा राहील थोडासा. आणि जी बाही लांबी आहेत म्हणजे ती 15 आहेत आणि दंडघेर आहे तो 10 इंच आहे. अशा पद्धतीने आपण मापं घेतलेले आहेत लिहून एका कागदावरती. तुम्हाला दाखवत चला आता कसं माप टाकायचं ते. आणि तुम्हाला जर अशा कुर्त्या वगैरे जर पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. इथं बघा मी कापड ऑनलाईनच मागवलं आहे. आता आपण बघा असं 4 फोल्ड आहेत ना, आपण आथरून घ्यायचं आहे आपल्याला. जेवढे आपण घडी पाहिजे ना तेवढं आथरून घ्यायचं अशा पद्धतीने. अशा पद्धतीने बघा मी आता आथरून घेतला आहे. आपल्या बघा 4 फोल्ड घ्यायचा आहे. बंद बाजू आहे ती आपल्या साईडकडे ठेवायची. आता आपण उंची टाकून घ्यायची आहे बघा. आता उंचीमध्ये आपण काय करायचं आहे, 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. 28 आहेत, आपण बघा इथं 30 इंच घेऊ. इथं बघा मी 30 वरती आपण इथं मार्किंग करून घेतलं बघा, 30 वरती इथून मार्किंग करून घेतलं आहे. आता इथं आपण टाकायचं आहे गळ्याचं बघा, 3 इंच गळा घ्यायचा आपल्याला आणि 3 इंच शोल्डर घ्यायचा आहे, म्हणजे टोटल आपण घ्यायचा आहे 6 इंच. आता इथं मुंडा घ्यायचा आहे आपण 6 इंचावरती. इथं बघा थोडंसं आता कापड कलरफुल आहेत ना, त्याच्यामुळे तुम्हाला मार्किंग थोडीशी अंधुक दिसेल. आता इथं आपण टाकायचं आहे बघा, छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. इथं बघा 8.5 येतो आणि इथं आपण शिलाई मार्जिन घ्यायचं आहे 2 इंच बघा अशा पद्धतीने. अर्धा इंच मी लुजिंग ठेवणार आहे थोडंसं. आता इथं आपण कमर उंची घ्यायची आहे, तिथं 15 वरती मी घेतली आहे. आता इथं आपण बघा 7.5 आपला कमरेचा चौथा भाग येत आहे आणि इथं आपण टाकायचं आहे 2 इंच शिलाई मार्जिन अशा पद्धतीने बघा.
आता या ठिकाणी आपण काय करायचं आहे बघा, इथं मी 23 वरती आपलं सीटचं माप टाकणार आहे बघा, 23 इंचावरती. आता इथं बघा आपलं किती आहे, 38 आहे. इथं बघा 9.5 घेतलं मी आणि आपलं 2 इंच शिलाई मार्जिन बघा अशा पद्धतीने आपण खालच्या साईडने सरळ हे करून घ्यायचं आहे. आता हे बघा तिन्ही पण भाग आहेत ना बघा, पॉईंट हे अशा पद्धतीने आपल्याला जोडून घ्यायचे आहेत बघा. हे जे आहेत ते आपलं शिलाई मार्जिन आहेत बघा अशा पद्धतीने दिसतं तुम्हाला बघा. अशा पद्धतीने आपण आता कटिंग करून घ्यायची. आणि इथे बघा आपल्याला मुंड्याचा सेप टाकायचा आहे, एक घ्यायचा आहे 1.25 इंचावरती किंवा 1.5 इंचावरती पण घेऊ शकता आणि एक घेऊ शकता 1 इंचावरती. अशा पद्धतीने आपण बघा 2 निशाण लावून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. हा एक थोडासा पुढचा सेप आहे ना, थोडासा बघा असा अर्धा इंच खालती घ्यायचा मुंड्यामध्ये बघा. अशा पद्धतीने आपण कटिंग करून घेऊ. बघा अशा पद्धतीने आपले आता हे झालेले आहेत. आता पाठीमागचा भाग काढून घेऊ आपण आणि पुढचा भाग काढून घेऊ. दोन भाग सेपरेट करू आपण. बघा हा पाठीमागचा भाग मी काढून घेतला आहे आणि या भागाचा बघा आता पुढचा सेप आहेत ना तो आपण कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण आता कटिंग करून घेतला आहे. आता आपण पुढचा गळा टाकून घेऊ. पुढचा गळा आपण बघा व्ही नेक ठेवणार आहोत. इथे बघा 7.5 वरती मी मार्किंग करून घेतली आहे. रुंदीला आपण 3 इंच घेणार आहोत. बघा असा आपण बॉक्स तयार करून घ्यायचा अगोदर, नंतर असा टेप पकडायचा बघा तिरकस. अशा पद्धतीने आपण बघा व्ही नेक कट करून घ्यायचा आहे. बघा अशा पद्धतीने आपण कट करून घेतला गळा.
आता इथं आपण पाठीमागचा गळा बघा कट करणार आहोत। इथं 3 वरती मार्किंग, फक्त आपण इथं घेणार आहोत 2.5 इंच। अशा पद्धतीने आपल्याला बॉक्स आखून घ्यायचा आहे आणि राऊंड शेप देऊन घ्यायचा आहे। बघा अशा पद्धतीने आपण पाठीमागचा गळा कट केलेला आहे। आता पाठीमागचा आणि पुढचा भाग आपला कट झालेला आहे। आता इथं आपण बाई कटिंग करू। बघा असे फोल्ड ठेवायचं, 4 फोल्ड घेतला आहेत बघा हे मी। आता इथं आपण टाकायचं आहे बघा, अगोदर ही बंद बाजू आहेत ना, इथं आपण टाकायचं आहे बाई लांबी आहेत 15, तर आपण घेणार आहोत 16 इंच। 16 वरती मार्किंग करणार आहोत बघा इथं मी 16 वरती इथं मार्किंग करून घेतली आहेत बघा अशी। आता आपण इथं टाकायचं आहे छातीचा चौथा भाग, म्हणजे इथं बघा 8.5, अर्धा इंच एक्स्ट्रा। बघा अशा पद्धतीने आपण एक बॉक्स आपण आखून घ्यायचा आहे। अशा पद्धतीने बॉक्स आखून घ्यायचा आहे। आता इथं आपण काय करायचं आहे, 3 वरती मार्किंग करायचं बघा, इथं 3 वरती मार्किंग केली आहे। आता इथं आपण घ्यायचं आहे खालच्या साईडने बघा, इथं दंड घेर किती आपला 10 इंच आहे, इथं 10 आहेत ना, इथं बघा 5 आणि 2 इंच आपला शिलाई मार्जिन। अशा पद्धतीने बघा ही खूण केलेली आहेत ना, ही मार्किंग आपण दोन्ही पण जॉईंट करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने बघा। आता मार्किंग जॉईंट करून घेतले आहे। इथून बघा आपण असा शेप द्यायचा आहे बघा असा अशा पद्धतीने बाईचा, तुम्ही इथं बघू शकता। तुम्हाला कटिंग करून दाखवते बघा अशा पद्धतीने बघा। आता आपण शेप देऊन घेतला आहे बाईचा। आता पुढचा शेप आहेत ना, ज्यावेळेस मी बाई जॉईन करते ना त्यावेळेस देते। चला तर इथं बघा आपली इथं कटिंग झाली आहे। आता इथं आपण गळ्यासाठी पट्ट्या कट करून घेऊ। इथं बघा एक घेतला आहेत मी, असं कापड फोल्ड करायचं। गळ्याचा आकार जर तुम्हाला काढायचा असेल तर जो आपला बघा हा व्ही नेक आहेत ना, तो अशा पद्धतीने आपण ठेवायचा आहे। असं मार्किंग करून घ्यायचं। एका साईडने 1-1 इंच एक्स्ट्रा घ्यायचं आपण बघा अशा पद्धतीने।
इथं कॅनव्हासचा वापर नाही करणार आहे बघा, मी डायरेक्ट पट्टी जॉईन करणार आहे। बघा अशा पद्धतीने आपण आहेत ना पट्टी डायरेक्ट पट्टी करून घेणार आहोत बघा। आणि पाठीमागच्या गळ्याला तिरकस एक पट्टी कट करून घेऊ। हे बघा असं क्रॉसमध्ये। बघा असं पट्टी आता पाठीमागच्या गळ्यासाठी कट करून घेतले आहेत मी। तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ कटिंगचा नक्की सांगा, कारण व्हिडिओ खूप मोठा आहे स्टिचिंग टाकल्यावर। तर आपण दुसऱ्या पार्टमध्ये बघायचा स्टिचिंगचा पूर्ण व्हिडिओ मी तुम्हाला अपलोड करणार आहे। तर धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मग।